आयुर्वेदामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणारे आणि भावप्रकाश निघंटू, सुश्रुत संहितामध्ये ज्या भाजीचे वर्णन केलेले आहे त्या रानभाजीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो नमस्कार. आज आषाढी कार्तिकीचा उपवास सोडण्यासाठी जे फळ वापरलं जातं त्या फळाबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. अर्थातच मित्रांनो, वाघाट हे आमच्या भागामध्ये याला म्हटलं जातं. तुमच्या भागामध्ये याला काय म्हटलं जातं हे नक्की सांगा. तुम्ही रामफळ ऐकलं असेल, सीताफळ ऐकलं असेल, त्याचप्रमाणे हनुमान फळ ऐकलं असेल, याला गोविंद फळ असं सुद्धा म्हटलं जातं. याबद्दल आपण तुम्हाला माहिती देणार आहे. तत्पूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, कॅपारिस झायलनिका हे याचं सायंटिफिक नाव आहे आणि त्रिदोषनाशक असं हे फळ आहे. तर शोथ हर म्हणून याला ओळखलं जातं. जर शरीरावरती सूज असेल तर सूज कमी करण्याचं काम हे फळ करतं. त्याला अशा प्रकारे देठ आहे आणि पेरूसारखं दिसतंय हे फळ. आणि भाजी करताना आपल्याला हे देठ काढून खायचंय. पानं असतात ती एकाड एक असतात, टोकदार असतात आणि दोन पानांच्या बेचक्यामधून काटे येतात. काटेरी असतात, व्याघ्र नखी असं सुद्धा म्हटलं जातं किंवा तपस्प्रिय असं सुद्धा म्हटलं जातं. आणि मित्रांनो, हे पित्तनाशक असं हे फळ आहे. त्याचप्रमाणे मूत्रल आहे आणि त्रिदोष शामक असं हे फळ आहे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये ह्या फळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता शहरीकरणामुळे किंवा या ज्या रानभाज्या आहेत या आता नाहीशा होत चाललेल्या आहेत. का ह्याची संवर्धनाची खरंच ही काळाची गरज आहे. नाहीतर वाघाट फळ म्हणजे काय हे तुम्हाला आणि या पुढच्या पिढीला कळणार सुद्धा नाही. लहान मुलांना कृमीनाशक म्हणून जंताचा सतत प्रॉब्लेम होत असतो आणि अशा वेळेसला हे कडू जरी असेल तरी ह्याची भाजी त्यांना खायला घाला, पाच सहा महिने बघायला लागणार नाही हे तुम्हाला लिहून देतो. तर आबालवृद्धापर्यंत एकदा तरी आषाढात या फळांची भाजी करून खावा आणि त्याच्यामुळे काय होईल की तुम्ही वर्षभर निरोगी राहाल. कारण या भाज्या ह्या कडू लागतात म्हणून बरेच जण खात नाहीत, त्याच्याकडे निग्लेक्ट करतात, त्याला दुर्लक्ष करतात. आता सध्या आमच्या मार्केटमध्ये एक साठ ते सत्तर रुपयाला हे फळ आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जर ह्याची लागवड केली तर आषाढामध्ये ह्या महिन्यामध्ये आणि ह्या मान्सूनच्या महिन्यामध्येच ही फळं तुम्हाला पाहायला मिळतील. आणि काटेरी वनस्पती असते आणि झाडांचा आधार घेत ही वेल वाढत असते आणि चार पाकळ्यांची अशी ही फुलं असतात आणि तांबू साधारणतः पिंक कलरची म्हणजे गुलाबी कलरची ही जी फुलं असतात. आणि हे ग्रामीण भागामध्येही डोंगरी भागामध्ये हे सहज उपलब्ध होतात. परंतु याची जर तीनशे ते चारशे रुपये किलोने याची विक्रीसुद्धा मार्केटमध्ये होत असते. तर वर्षातून एकदा हे फळ मिळतं, तर नक्की तुम्ही ही सुद्धा याची भाजी करून पहा. अतिशय सोप्या पद्धतीने जे आपण जे फोडणीला वापरतो साहित्य, कांदा, लसूण किंवा कढीपत्ता असेल, जिरा असेल आणि थोडेसे तेलाचे फोडणी देऊन याची भाजी तुम्ही अतिशय उत्तम प्रकारे करू शकता. आणि याच्यानंतर मला आपल्याला आपला अनुभव आणि आपल्या भागामध्ये ह्या भाजीला काय म्हणतात हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, हे जे फळ आहे वाघाट, याला थॉर्नी कॅपर ब्रश असं सुद्धा म्हटलं जातं आणि टी बीच्या रुग्णामध्ये, क्षयरोगांमध्ये अतिशय वरदानकारी असं हे फळ आहे. श्वास घेताना छाती व पोटात जळजळ होणे, डोके आणि चेहऱ्यावरील तीव्र वेदना होणे, लहान मुलांना वाऱ्यामुळे होणाऱ्या पोटदुखी किंवा शरीरात कोणत्याही भागामध्ये कंप सुटत असेल, विषारी द्रव्य पोटात गेल्यानंतर मळमळ होते, ती ताप उतरवणे, हगवण किंवा शरीराच्या विशिष्ट भागामध्ये सूज आली आहे, सर्दी खोकला किंवा तुमचे अन्य कोणतेही विषाणूजन्य जर आजार असतील तर त्यांच्यासोबतच कृमींचा नाश करण्यासाठी वाघाटाची पानं, फुलं आणि फळं यांचा वापर केला जातो. कोणत्याही लागवडीशिवाय, रासायनिक खतांशिवाय, कीटकनाशकांच्या शिवाय उगवलेल्या आणि वाढलेल्या अशा ह्या रानभाज्या आहेत. या आरोग्यवर्धक आणि सुरक्षित अशा आहेत. पित्तशामक, वातहारक, श्लेष्मघ्न, मूत्रजनन, शोथघ्न आणि कफघ्न अशा हे फळ आहे. त्वचा विकार, कफ, वात, पित्त, भगंदर, लघवी अडकणे अशा अनेक विकारांपासून मुक्ती देण्यासाठी ही बहुमोल अशी वनस्पती आहे.